पुन्हा एकदा रेड घेऊन ऋषीभाऊ गडक, अतिशय चपळ खेळाडू.
अरे बरोबर टाकेल त्यांनी,
अतिशय सुंदर raid, super raid, super raid म्हणता येईल आपल्याला ऋषीभाऊ गडक कडनं.
बरोबर टाकेल त्यांनी सपोर्ट.
ओझरखेड ग्रामीण प्रो कबड्डी लीग मध्ये ही पहिली सुपर रेड ऋषीभाऊ गडक करून अतिशय सुंदर खेळ.
जरा लगेच जातात ना.
4 पॉइंट, 4 पॉइंट शिवतांडव. आणि पुन्हा एकदा जर्सी नंबर 12चा खेळाडू रेड घेऊन बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. समाधान, अतिशय सुंदर रेड, सिंगल पॉइंट. आणि पुन्हा एकदा जर्सी नंबर 7 ऋषीभाऊ गडक, अतिशय नावाजलेला खेळाडू आहे ऋषीभाऊ गडक. तसेच त्यांच्या समोर गोटूभाऊ निर्भवणे, ते पण अतिशय नावाजलेले खेळाडू, पण अतिशय हलकासा touch point, hand touch point, single point Shivtandav. Karan Bagre वर फुगल्या बॅनर पशी यायचंय. जर्सी नंबर 12 समाधान, अतिशय चपळ खेळाडू, डाव्या शैलीचा खेळाडू. आणि एमटी रेड. पुन्हा एकदा ऋषीभाऊ गडक. चान्स घेण्यासाठी फॉर्म भरावा लागतो, 300 रुपये फी, मग तुम्हाला 10,000 द्यावा लागतो. अतिशय सुपर टॅकल ऑन असताना अतिशय शान. आणि जर्सी नंबर 12चा खेळाडू समाधान पुन्हा आपल्या संघासाठी रेड मारताना अतिशय चपळ खेळाडू आहे, पण Bonus point Bhole Ganesh, single point Shivtandav. Super tackle on होतं पण ते घेता नाही आलं. Single point Shivtandav. Professional. अतिशय सुंदर tackle, single point Shivtandav. Single point Shivtandav. किती वेळ बाकी आहे? झाली का तयारी? पुढच्या सामने. सुंदर रेड, सिंगल पॉइंट भोले गणेश. अतिशय सुंदर टच पॉइंट मारताना जर्सी नंबर 2 चा खेळाडू, सिंगल पॉइंट शिवतांडव.
अतिशय सुंदर डिफेन्स सादर करताना जर्सी नंबर 12चा खेळाडू. सिंगल पॉइंट शिव तांडव. भारी बॉल आहे तो. जर्सी नंबर 9चा खेळाडू आणि अतिशय सुंदर टॅकल ऋतिक या खेळाडूकडून सिंगल पॉइंट. राहुल
कोणता?
मरीमाता सेवन स्टार. दोन्ही संघांनी किट करून तयार राहायचंय. सतीश नायर वर्सेस मरीमाता सेवन स्टार.
कसे राहते?